नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहा, 23 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी या दोन दिवसामध्ये विशेष मतदार नोंदणी अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. तर ज्यांनी वयाची 18 वर्ष 31 डिसेंबर 2018 रोजी पूर्ण केले आहेत तर त्यांना नाव नोंदणी करायची असेल तर त्यांनी जवळच्या BLO ऑफिसरशी आपल्या डॉक्युमेंटसह कागदपत्रासह संपर्क साधावा. त्याचप्रकारे ज्यांना आपली नोंदणी आहे ती ऑनलाईन प्रकारे करायची आहे तर ते ऑनलाईन प्रकारे ही नोंदणी करू शकतात. तर ही जी नोंदणी आहे ती राष्ट्रीय मतदाता सेवा पोर्टल या वेबसाईटवरती करायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे यासंबंधी हा जो व्हिडिओ आहे तो मार्गदर्शन करणारा ठरणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचप्रकारे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. तर पहा, यासाठी www.nvsp.in ही जी वेबसाईट आहे तर ती ओपन करायची आहे. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी आपल्याला जे 6 फॉर्म आहेत ते या ठिकाणी दिसून येतील. पहा, form 6, form 6A, form 7, form 8 आणि फॉर्म 8A. तर फॉर्म 6 आहे हा नवीन मतदारांसाठी आहे, म्हणजे नवीन जर नाव नोंदणी करायची असेल, ज्यांनी आधी कुठेही नोंदणी केलेली नसेल तर त्यांच्यासाठी हा जो फॉर्म आहे तो आहे. त्याचप्रकारे ज्यांना एका मतदारसंघामधून दुसऱ्या मतदारसंघामध्ये जर नाव ट्रान्सफर करून घ्यायचं असेल तर त्यांनीसुद्धा फॉर्म 6 आहे हा भरायचा असतो. चला पाहूया की हा फॉर्म आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे. तर हा फॉर्म आहे या ठिकाणावरून ओपन करायचा आहे. अशा प्रकारे फॉर्म 6 आहे तो ओपन होईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी पहा जी सगळी माहिती आहे ती इंग्रजीमधून आपल्याला भरावी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा स्टेट राज्य या ठिकाणावरून तुम्हाला या यादीमधून सिलेक्ट करायचं आहे. आपलं राज्य आहे महाराष्ट्र, ते या ठिकाणावरून आपण सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर राज्य सिलेक्ट झाल्यानंतर तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो या ठिकाणावरून या यादीमधून जिल्ह्यांच्या यादीमधून तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पहा तुमची जी मतदारसंघ आहे, कोणता मतदारसंघ आहे तो मतदारसंघाची यादी जिल्ह्यातील या ठिकाणी येणार आहे आणि तो तुमचा मतदारसंघ आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पहा तुम्ही सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदाच मतदार नोंदणी करत असाल तर या ठिकाणी as a first time voter याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमचं एका मतदारसंघामधून दुसऱ्या मतदारसंघामध्ये नाव जर ट्रान्सफर करायचं असेल त्यासाठी तुम्हाला due to shifting from another constituency याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे. पहा इन इंग्लिश म्हणजे सुरुवातीला तुमचं जे नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीमधून लिहावं लागणार आहे. पहा त्याच्यानंतर खाली पहा इन रिजनल म्हणजे तुम्हाला तुमच्या मराठीमध्ये या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे, ते या ठिकाणी ॲटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर जे खालची जी माहिती आहे सरनेम म्हणजे जर स्त्रियांच्या बाबतीमध्ये लग्न झालेल्या जर तुम्हाला माहेर आणि सासरकडला आडनाव लावायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही ते आडनाव लावू शकता. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी name of relative of applicant म्हणजे कोणत्या तरी एका नातेवाईकाचं आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं या ठिकाणी नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा टाईप ऑफ रिलेशन म्हणजे तुमचं रिलेशन काय आहे, तुम्ही जे वरती नाव लिहिलं father, mother, husband, wife, guru or other यापैकी तुमचं जे रिलेशन आहे ते या ठिकाणावरून तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं एज वय काय आहे 2019ला, तर तुम्ही या ठिकाणी वर्ष आणि महिन्यामध्ये या ठिकाणावरून तुम्ही ते टाकायचं आहे, 18 वर्ष 19 वर्ष.
त्याच्यानंतर पहा या ठिकाणी तुम्हाला जर जन्मतारीख टाकायची, वय न टाकता जन्मतारीख टाकायची असेल तुम्ही या ठिकाणावरून जन्मतारीख टाकू शकता. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जेंडर ऑफ ॲप्लिकंट म्हणजे मेल फिमेल या ठिकाणाहून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा करंट ॲड्रेस म्हणजे सध्याचा जो पत्ता आहे तो या ठिकाणावरून तुम्हाला टाकायचा आहे. House number, street, area, locality, तुमचा रोड नंबर, रस्ता नंबर, घर नंबर, व्हिलेज, गाव, पोस्ट ऑफिस, त्याच्यानंतर पिनकोड आणि आपण वरती राज्य आणि जिल्हा सिलेक्ट केला आहे तो या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जर परमनंट ॲड्रेस वेगळा असेल, वर आपण जो टाकला सध्याचा पत्ता त्यापेक्षा वेगळा असेल तर तुम्ही या ठिकाणावरून परमनंट ॲड्रेस आहे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जर तुमचा वरचा पत्ता आणि परमनंट ॲड्रेस सारखा असेल तर तुम्ही सेम ॲज अबोव याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे खाली तुमचा जो पत्ता आहे तो ॲटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी तुमच्या फॅमिलीमध्ये एखादा जर मतदान कार्ड असेल तर त्याचा जो नंबर आहे, ओळखपत्र क्रमांक, तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी जर अपंगत्व असेल तर ते तुम्ही या ठिकाणावरून ते सिलेक्ट करायचं आहे, ते ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर ईमेल ID optional आहे, टाकायचं असेल टाका, नसेल तर चालणार आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे कागदपत्र आहेत तर ते आपल्याला JPG, PNG, BMP, JPG या फॉर्मॅटमध्ये आणि 2 MB, जास्तीत जास्त 2 MB size असेल तर ते आपण याच्यावरून अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी your photograph म्हणजे आपला फोटो जो आहे लेटेस्ट अलीकडचा तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. यासाठी चूज फाईल याच्यावरती जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला डॉक्युमेंट्स ओपन होईल, त्याच्यामध्ये गॅलरीमध्ये आपला ज्या ठिकाणी फोटो आहे स्कॅन करून ठेवलेला तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आपण एज प्रूफ म्हणजे वयाचा दाखला आहे. वयाच्या दाखल्यासाठी आपला बर्थ सर्टिफिकेट, जन्म दाखला, मार्कशीट 10वीचा, 8वी किंवा 5वीचा त्याच्यावरती बर्थडेट असणार आहे ती, Indian passport, PAN card, driving licence आहे आणि आधार कार्ड आहे. याच्यापैकी जे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या ठिकाणावरून ते टाकू शकता. त्याचप्रकारे त्याची आपल्याला स्कॅन केलेला जो फोटो आहे तो या ठिकाणावरून आपल्याला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पहा ॲड्रेस प्रूफ म्हणजे पत्त्याचा जो पुरावा आहे तो या ठिकाणावरून तुम्हाला स्कॅन करून चूज फाईल याच्यामध्ये जाऊन तो अपलोड करायचा आहे. आणि पत्त्यासाठी आपल्याला कोणकोणते प्रूफ पुरावे पाहिजेत तर पहा इंडियन पासपोर्ट यापैकी एक पाहिजे, पहा driving licence, bank, Kisan, post office current passbook, ration card, income tax assessment order, rent agreement, water bill पत्त्याचा पुरावा म्हणून देऊ शकता. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी डिक्लेरेशन करायचं आहे. जन्मगाव आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. जन्म ज्या ठिकाणी झाला असेल, ज्या गावी झाला असेल ते गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्ही त्या गावामध्ये कधीपासून राहत असाल तर जन्म तुमचा त्या गावामध्ये झाला असेल तुम्ही या जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे किंवा तुम्ही कधीपासून त्या गावामध्ये राहत असाल, तुम्ही आत्ता गावामध्ये राहायला आला असाल तर तुम्ही ते त्या तारीख तुम्ही टाकायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा My name has not already been included in the electoral roll for this or any other assembly or parliamentary constituency, म्हणजे याआधी माझी कोणत्याही असेंब्लीमध्ये मतदारसंघामध्ये नाव नोंदणी केलेली नाही, तर याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या मतदारसंघामधून या मतदारसंघामध्ये नाव ट्रान्सफर करायचं असेल तर त्यांनी खालचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणाहून फॉर्म भरत असाल त्या गावाचं नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी पहा, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या दिवसाची जी तारीख आहे तर ती या ठिकाणी डेट येणार आहे. त्याच्यानंतर पहा, फॉर्म भरून झाल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा आहे तो या ठिकाणी बरोबर टाकायचा आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी ऑनलाईन सबमिट होणार आहे आणि अशा प्रकारे तुम्ही जी तुमची मतदार म्हणून नोंदणी करू शकाल. त्याचप्रकारे पहा, तुम्हाला जर मतदान कार्डामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी आपल्याला कोणता फॉर्म भरायचा आहे. पहा, तुम्ही जर समजा मतदार म्हणून नोंदणी केलेली असेल, तुमच्याकडे मतदान ओळखपत्र असेल पण त्याच्यामध्ये तुमची बर्थ डेट चुकलेली असेल, नाव चुकलेले असेल, स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा पत्त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही यासाठी आपल्याला फॉर्म 8 आहे हा तुम्हाला ओपन करावा लागेल. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तो ऑनलाईन प्रकारे सुद्धा भरू शकता, त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता. यासाठी फॉर्म 8 आहे तो ओपन, तर फॉर्म 8 अशा प्रकारे ओपन होईल. त्याच्यामध्ये या ठिकाणी पहा, स्टेट राज्य टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर पहा तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो या ठिकाणावरून सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं त्या कार्डवरचे जे नाव आहे तर तेच नाव याच्यावरती टाकायचं आहे. पहा, इंग्रजीमधून खाली मराठीमधून ऑटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर सरनेम, त्याच्यानंतर पहा part number of electoral roll म्हणजे तुमची मतदारसंघाचा जो भाग क्रमांक आहे, मतदार यादीचा भाग क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे पहा. त्याच्यानंतर serial number of electoral roll म्हणजे मतदार यादीमधील तुमचा किती नंबरला तुमचं नाव आहे, क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर electors photo identity card number म्हणजे तुमचा ओळखपत्राचा क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पहा, तुम्हाला नेममध्ये दुरुस्ती करायची असेल, नावामध्ये दुरुस्ती करायची असेल, फोटो चेंज करायचा असेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही एका वेळेस फक्त तीनच गोष्टीमध्ये बदल करू शकता. पहा, ठिकाणी आणि तीन गोष्टी आहेत तुम्ही या ठिकाणी दुरुस्त करू शकता. तर त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी तुम्हाला कोणती माहिती बरोबर पाहिजे, तुमच्या मतदान ओळखपत्रावर काय दुरुस्ती पाहिजे तर ती माहिती आहे. नावामध्ये दुरुस्ती पाहिजे असं तुमचं बरोबर नाव काय आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे, सरनेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर ॲड्रेस म्हणजे पत्त्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती पाहिजे असेल तर तुमचं बरोबर पत्ता काय आहे ते या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ म्हणजे बर्थ डेटमध्ये बरोबर दुरुस्ती पाहिजे असेल तर बर्थ डेट टाकायचे आहे. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी सपोर्टिंग डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी द्यायचे आहेत. पहा, फोटो तुमचा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर proof of change of name म्हणजे नाव तुम्हाला जर बदल करायचा असेल नावामध्ये तर बरोबर नाव असणारं जे डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, email ID, mobile number टाकायचा आहे. डिक्लेरेशन करून या ठिकाणी तुमचं प्लेस टाकून शेवटी पहा जो कॅप्चा कोड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट म्हणून क्लिक करायचं आहे. सबमिट म्हणून क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सेव्ह होईल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मतदान ओळखपत्रामध्ये दुरुस्ती ऑनलाईन प्रकारे करू शकता. तर अशा प्रकारे तुमची जी नवीन मतदारांना नोंदणी करायची आहे ती तुम्ही नोंदणी या ठिकाणावर ऑनलाईन प्रकारे करू शकता. त्याचप्रकारे जर ज्यांना एका मतदारसंघामधून दुसऱ्या मतदारसंघामध्ये जर तुमचं नाव ट्रान्सफर करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म 6 भरून तो ट्रान्सफर करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या ओळखपत्रामध्ये काही दुरुस्त्या करायच्या असतील तर त्यासाठी फॉर्म 8 आहे, तर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन भरू शकता. तर अशा प्रकारे जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.